विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या पाककृतीमध्ये सुधारणा करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात ज्या पाककृती होत्या, म्हणजेच त्या ठिकाणी जे जेवण होतं किंवा जो नाश्ता होता त्या नाश्त्यामध्ये किंवा जेवणामध्ये त्या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. आता कशा प्रकारचं जेवण असणार आहे आणि त्यामध्ये कोणकोणत्या पदार्थाचा समावेश असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो तसेच पालकांनो, पहा, प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या पाककृतीमध्ये सुधारणा करण्याबाबतचा अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय आपण पाहणार आहोत. याद्वारे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिष्टान्न भोजन शाळेमध्ये मिळणार आहे. याच्यामध्ये काय बदल झाला आहे तो बदल आपण प्रामुख्याने पाहूया. पहा, केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यात येतो. सदर योजनेअंतर्गत इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी चारशे पन्नास उष्मांक आणि बारा ग्रॅम प्रथिने युक्त, तसेच इयत्ता सहावी ते आठवीच्या उच्च प्राथमिक वर्गातील विद्यार्थ्यांसाठी सातशे उष्मांक आणि वीस ग्रॅम प्रथिनयुक्त आहार देण्यात येतो. तसेच शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार अकरामधील तरतुदीनुसार तांदळापासून बनवलेल्या पाककृतीनुसार पोषण आहाराचा लाभ विद्यार्थ्यांना देण्यात येत होता. तथापि विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात विविधता आणण्यासाठी विद्यार्थ्यांना तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे म्हणजे थ्री कोर्स मील म्हणजेच तांदूळ, डाळी, कडधान्यापासून तयार केलेला आहार, मोड आलेली कडधान्य आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर व नाचणी सत्व यांचा समावेश करून नवीन पाककृती पहा शासन निर्णय अकरा जून दोन हजार चोवीस अन्वये निश्चित करण्यात आली आहे. तथापि तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर विविध अडचणी येत असल्यामुळे सदर पाककृतीमध्ये सुधारणा करण्याकरता माननीय लोकप्रतिनिधी केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीद्वारे आहाराचा पुरवठा करणाऱ्या नागरी भागातील संस्था, बचत गट योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या संघटनांची निवेदने शासनास प्राप्त झाली. सदर निवेदने व केंद्र शासनाने निश्चित केलेले प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहार खर्चाची मर्यादा विचारात घेता शासन निर्णय अकरा दो अकरा जून दोन हजार चोवीसमध्ये नमूद केलेल्या आहार पद्धतीत सुधार कर सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय या ठिकाणी झालेला आहे. तर शासन निर्णयामध्ये प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे बारा प्रकारच्या पाककृती कृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ देण्यास मान्यता देण्यात आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना आता बारा प्रकारच्या पाककृती या ठिकाणी असणार आहे. सदर पाककृतीचा तपशील सोबत जोडलेल्या परिशिष्ट अप्रमाणे राहील. पहा, म्हणजे या ठिकाणी कोणत्या पाककृती असतील तर पहिला आहे व्हेजिटेबल पुलाव असणार आहे, मसाले भात असणार आहे, मटार पुलाव असणार आहे, गूळ डाळ खिच मूग डाळ खिचडी असणार आहे, चवळी खिचडी असणार आहे, चना पुलाव असणार आहे, सोयाबीन पुलाव, मसुरी पुलाव, मूग शेवगा वरण भात, मोड आलेल्या मटकीची उसळ, अंडा पुलाव, गोड खिचडी, नाचणी सत्व अशा पद्धतीचं या ठिकाणी काय असणार आहे विद्यार्थ्यांसाठी पाककृती असणार आहेत. म्हणजे बारा दिवस ब म्हणजे प्रत्येक दिवशी त्या ठिकाणी पंधरा दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या आहार आहे तो आहार विद्यार्थ्यांना मिळणार आहे. पहा, म्हणजे विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या आहारात वैविध्य आणण्याच्या दृष्टीने या ठिकाणी वेगवेगळ्या दिवसासाठी वेगवेगळ्या आहाराची निश्चिती करण्यात आलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी अंडा पुलाव असणार आहे, गोड खिचडी असणार आहे, नाचणी सत्व असणार आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी अत्यंत चांगल्या प्रकारचं भोजन त्यांना शाळेतून मिळणार असल्याचं यावरून दिसून येतं आहे. अशा पद्धतीचा हा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय त्या ठिकाणी शासनाने काढलेला आहे. या शासन निर्णयामध्ये पहा, म्हणजेच जे काही साहित्य आहे ते साहित्य काय काय लागणार आहे. आता व्हेजिटेबल पुलावसाठी काय काय लागणार आहे पहा. मग व्हेजिटेबल पुलावसाठी तांदूळ, वाटाणा, तेल, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट, मीठ, साखर चवीनुसार घ्यायचं. त्याचबरोबर भाजीपाला, गाजर, फ्लावर, कोथिंबीर, लिंबाचा रस. पहा, या ठिकाणी प्रमाण देखील दिलं आहे. एका विद्यार्थ्याच्या प्रमाणामध्ये शंभर ग्रॅम, वीस ग्रॅम, पाच ग्रॅम, दोन ते पाच ग्रॅम आणि पन्नास ग्रॅम अशा पद्धतीचं काय केलेलं आहे व्हेजिटेबल पुलाव बनवण्याचं जे सर्व साहित्य आहे ते साहित्य आपल्याला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी ह्या ज्या पाककृती आहेत त्या बारा दिवसासाठी बारा पाककृत्या बनवायच्या आहेत. पहा, व्हेजिटेबल पुलाव इयत्ता सहावी आठवीचं वेगळं प्रमाण आहे, ते प्रमाण त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर मसाले भाताचं इयत्ता पहिली ते पाचवीसाठीचं प्रमाण, त्याचबरोबर सहावी ते आठवीचं प्रमाण देखील या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानुसार ही जे रजिस्टर आहे ते रजिस्टर देखील भरणं गरजेचे असणार आहे. म्हणजे मटार पुलाव असेल, पहा मटार पुलाव याच्यामध्ये तांदूळ सहावी ते आठवीसाठी किती आहे तर दीडशे ग्रॅम आहे, वाटाणा तीस ग्रॅम आहे एका विद्यार्थ्याला, तेल सात पॉईंट पाच ग्रॅम आहे. असं या पद्धतीने हे मटार पुलाव बनवण्याचं मटेरियल त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आणायचं आहे आणि ते बनवून घ्यायचं आहे आणि विद्यार्थ्यांना चांगली पाककृती खाऊ घालायची आहे. पहा, आता मूगडाळ खिचडी याच्यामध्ये देखील काय, मूगडाळची खिचडीमध्ये तांदूळ, मूगडाळ, तेल, हळद, गरम मसाला, मीठ, जिरे जिरे, मुगाची सालाची डाळ, तांदूळ एकत्र धुवून दुप्पट पाण्यात शिजत ठेवा. नंतर यात तेल, हळद, मीठ, गरम मसाला घालून ढवळून ढवळून शिजवा. शक्य असल्यास कढीबरोबर खायला द्या. पहा, म्हणजे या ठिकाणी जी कृती आहे ती देखील सांगण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने करायची. मूग डाळ खिचडी असेल, त्यानंतर चवळीची खिचडी ती कशी करायची त्याची रेसिपी त्या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजेच या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण जो जी आर आहे तो विद्यार्थी आणि जे विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर त्या ठिकाणी निघाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे बारा दिवसाच्या या बारा पाककृती, चना पुलाव असेल, त्याचबरोबर आणखी सोयाबीन पुलाव असेल, त्याचबरोबर मसुरी पुलाव असेल, तसेच पुढं आहे पहा मूग शेवग्याचे वरण आणि भात, मूग शेवग्याचे वरण आणि भात इयत्ता सहावी ते आठवीसाठी, मोड आलेल्या मटकीची उसळ, त्यानंतर मोड आलेल्या मटकीची उसळ इयत्ता सहावी ते आठवीसाठी. पुढं आहे पहा अंडा पुलाव, अंडा पुलाव झाल्यानंतर गोड खिचडी, गोड खिचडी, नाचणी सत्व, नाचणीचे सत्व, अशा पद्धतीने आपण काय करणार आहोत आता विद्यार्थ्यांना जे मिष्टान्न भोजन आहे या भोजनामध्ये या सर्व गोष्टींचा आपल्याला समावेश करायचा आहे. म्हणजेच विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी देखील खूप महत्त्वाची हा जी आर आहे. या जी आरानुसार की विद्यार्थ्यांना आता बारा दिवस बारा वेगवेगळे आयटम शाळेमध्ये खायला मिळणार आहेत. म्हणजेच विद्यार्थ्यांना देखील शाळेविषयी एक रस निर्माण होणार आहे. तिथं आपल्याला खायला तर मिळतंयच मिळतंय, त्याचबरोबर ज्ञानदान देखील होतं आहे, म्हणजे ज्ञान देखील मिळतं आहे. त्याच्यामुळे विद्यार्थी नक्कीच शाळेमध्ये दाखल व्हायला यामुळे मदत होऊ शकते. कारण की अत्यंत चांगल्या प्रकारचं हे मिष्टान्न भोजन शासनाने विद्यार्थ्यांना देण्याचं ठरवलेलं आहे. खरोखरच एक चांगला जो निर्णय आहे तो निर्णय त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे. त्यानुसार ही जी योजना आहे ती योजना आता जि जिल्हा परिषद असेल किंवा इतर शासनमान्य शाळा असतील या सर्वांवरती हा जी आर असणार आहे.